नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक कापूस बाजार मिळाला आहे सिंधी या मार्केटमध्ये 8060 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी झाली आहे. अतिवृष्टी असेल, मागणी पुरवठा असेल, या सर्व घटकांमुळे येत्या काही दिवसात शेतकऱ्यांना कापसाचा चांगला मोबदला मिळण्यास सुरुवात होणार आहे. चला तर बघूया अमरावती कापूस मार्केट आजचा बाजारभाव. 80 क्विंटल अवकाले 7200 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 72 ते 75 रुपयापर्यंतचा आजचा अमरावतीचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट 1672 क्विंटल अवकाले 7790 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 78.99 रुपये, 79 रुपये प्रति किलो अकोला या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला बोरगाव मंजू लोकल कापूस जो आहे 2053 क्विंटल अवकाले 7088 ते 7849 रुपये आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी दर जो आहे अकोला बोरगाव मंजू 7491 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच काटोल मार्केटमध्ये 79 क्विंटल अवकाले 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. काटोल मार्केट सरासरी दर 79 क्विंटल अवकाले 6800 ते 7400 रुपये काटोल या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर 68 ते 74 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस 1335 क्विंटल अवकाले 7650 ते 8060 रुपये प्रति क्विंटलचा सिंधी सेलू या ठिकाणचा आजचा कापूस बाजाराचा लेटेस्ट अपडेट. सिंधी सेलूमध्ये 76 ते 80.60 रुपयापर्यंत कापूस बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारभाव पुलगावमध्ये मध्यम स्टेपल कापूस 1260 क्विंटल अवकाले 7300 ते 7605 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुलगावमध्ये 1260 क्विंटल आवक 7300 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे.